इससे तो आगे,
संत गुलाब बाबा महाराज यांची दिंडी आता गोरेगाव मध्ये आलेली आहे.
इससे आगे भजन ही है साथी।
पैदल पालखी सोहळा संत गुलाब बाबा संस्थान काटेलधाम या ठिकाणची दिंडी आता गोरेगावात आलेली आहे आणि पंढरपूरच्या दिशेने ही दिंडी चाललेली आहे. पाच जुलैला पंढरपूरला पोहोचणार आहे अशी ही दिंडी आहे. आणि गोरेगावमध्ये आता दुपारचा मुक्काम या दिंडीचा आहे. दुपारी जेवण करून ही दिंडी पुढे जाणार आहे.
हरि के भजन बिन अकेला रहेगा, इससे तो आगे भजन ही है साथी। हरि
आज बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथील काटोलधाम काटेलधाम या ठिकाणची दिंडी जी आहे आज गोरेगाव येथे दुपारच्या मुक्कामासाठी या ठिकाणी आलेली होती. आणि या ठिकाणी गोरेगाव वासियातर्फे आमचे अशोकरावजी कावरखे सर, रमेश कावरखे सर आणि मारुती कावरखे जी यांच्यातर्फे आणि इतर सर्व भक्त तेजकुमार भन्साळी यांच्यातर्फे या ठिकाणी दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. आणि या या दिंडीचा प्रवास बुलढाणा जिल्ह्यातून सुरू होऊन मराठवाड्यातून मार्गाने जाऊन पंढरपूरला संपणार आहे. पंढरपूरच्या मार्गावर जाणाऱ्या दिंड्या अनेक भागातून महाराष्ट्राच्या पंढरपूरच्या दिशेने जात आहेत. त्याचपैकी एक काटेलधाम येथील संत गुलाबबाबा संस्थान या ठिकाणची दिंडी आज या गोरेगाव या ठिकाणी आली आणि या माध्यमातून गोरेगाववासींना त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. आमच्या इथील इथलं जे भक्तमंडळ आहे ते दरवर्षी या दिंडीची या ठिकाणी सेवा करतात आणि वारकरी संप्रदायाचा मुख्य उद्देशच तो आहे, सेवा, श्रद्धा, भक्ती, ज्ञान. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानाचा प्रसार करणारा हा वारकरी संप्रदाय आहे. अंधश्रद्धेपासून दूर राहण्याचं सांगणारा हा संप्रदाय. सर्व संतांची परंपरा, संतांचं ज्ञान, संतांचा वारसा या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेला आहे. येथील सर्व भक्तमंडळीने त्यांची अतिशय उत्तम अशी सेवा केलेली आहे आणि महिला सुद्धा या दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. आपण या ठिकाणी त्यांची सेवा केली, सर्व भक्तमंडळी या ठिकाणी जमा झाली, याबद्दल सर्वांचा मनपूर्वक अभि अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, की जय. या दिंडीमध्ये असलेले विनेकरी महाराज यांचं या ठिकाणी मारुतीराव कावरखे यांच्यातर्फे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे आणि मारुतराव कावरखे यांच्यातर्फे दिंडी विनेकरी यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. यानंतर आमचे गोरेगावचे माजी सभापती नथुजी कावरखे साहेब यांच्यातर्फे दिंडीतील जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. हिंगोली पंचायत समितीचे माजी सभापती नथुजी कावरखे साहेब यांच्यातर्फे या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राला लाभलेली संत परंपरा फार मोठी आहे. याच्यामध्ये जे जे ज्ञान आहे ते जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. विठोबाचे नाम घेऊ वाचे, बीज कल्पांताचे तुका म्हणे, अशा पद्धतीने संत तुकोबारायांनी हा ज्ञानाचा वारसा आपल्या महाराष्ट्राला दिलेला आहे. आमचे अशोकराव कावरखे सुद्धा या ठिकाणी दिंडीतले जे प्रमुख व्यक्ती त्यांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत.
पंढरीचे अधि पहिले वारकरी भगवान शंकर आहे.
हा, विनेकर माऊलीने सांगितलं की ही वारी भगवान शंकरापासून चालू आहे. पहिले वारकरी हे भगवान शंकर होते आणि तेव्हापासून ही वारी सुरू झालेली. यानंतर श्री रमेशराव कावरखे हे या ठिकाणी दिंडीतील मानकऱ्यांचा सत्कार करत आहेत. रमेशराव कावरखे अशा रीतीने या ठिकाणी सर्वांचा सत्कार दिंडी चालक आहे. श्री नामदेवराव यवतकर या गुलाबबाबा संस्थांच्या दिंडीमधील मानकरी आहेत, यांचा सत्कार आमचे नारायणदास भन्साळी यांच्या हस्ते नुकताच करण्यात आलेला आहे. महत्वाच्या मानकऱ्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि आता दिंडी पुढच्या दिशेनं प्रवासाला मार्गस्थ होणार आहे. चला, धन्यवाद.
आले आले.